केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शहागड येथे भाजपाचे नेते सतीश घाटगे आणि राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपे यांच्यातील श्रेयवादाची लढाई चांगलीच रंगली आहे. शहागड येथील हनुमान मंदिराच्या सभामंडपाचा प्रश्न कित्येक वर्षांपासून प्रलंबित होता. तर हनुमान मंदिर ते पैठण रोड ते महाकाळा गावाची जुनी वाट या पांदण रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर होता. या दोन्ही कामांसाठी शहागडच्या तरुण व ज्येष्ठ मंडळींनी वारंवार पाठपुरावा, मागणी करूनही नुसती पोकळ आश्वासने वर्षानुवर्षेपासून मिळत होती. तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता शहागडसह परिसरातील शेकडो तरुणांनी भाजपचे नेते सतीश घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपात प्रवेश केला. यावेळी सतीश घाटगे यांनी विलंब न करता अठरा जानेवारीला हनुमान मंदिराच्या सभामंडपसाठी तसेच हनुमान मंदिर ते पैठण रोड ते महाकाळा गावाची जुनी वाट पर्यंतच्या पांदण रस्त्याचा कामासाठी निधी उपलब्ध करून देत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. तोच चोवीस जानेवारी बुधवारी आमदार राजेश टोपे यांनी पन्नास लाखांच्या विकास कामांचे उद्घाटन केले, ज्यामध्ये सतीश घाटगे यांनी उद्घाटन केलेल्या व प्रत्यक्षात कामाला सुरुवात केलेल्या हनुमान मंदिर सभा मंडप व हनुमान मंदिर ते पैठण रोड ते महाकाळा गावाची जुनी वाट या पांदण रस्त्याच्या दुबार उद्घाटनाचा समावेश आहे. सतीश घाटगे व आमदार राजेश टोपे यांच्या श्रेयवादाची सोशल मीडियावरून बॅनरबाजी सुरू असून व्हॉट्सॲपवरील सामाजिक राजकीय ग्रुपमध्ये भाजपचे नेते सतीश घाटगे व आमदार राजेश टोपे यांच्या कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याकडून चांगलीच बॅनरबाजी रंगली असल्याचे दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी I I Sayyad, bureau report, Chaufher Maharashtra.
केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.